नमस्कार. अवकारिका, अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो, सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. अं, या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाहीये. एकदम शांतपणे सिनेमा, सुरळीतपणे, एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये, चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी.
तसं पीसीएमसीने तुम्हाला सपोर्ट केला, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण करणार आहे.
जे कलाकार आहेत त्यांचे काय?
हा, आम्ही आमचं बोलणं झालंय. कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी ते तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इव्हन आता जे अं, स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले अं, नवनाथ वाघ सर महाराष्ट्राचे, त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाश खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इव्हन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.
त्यात कलाकार कोण कोण आहेत, काय आहेत पात्र?
स्वच्छ भारत मिशनसाठी.
अं, यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद कुरुंगळ आहेत, अं, रोहित पवार आहेत, अं, त्यानंतर अं, उन्नती माने, अं, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर तिने काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, अं, पंकज धुमाळ आहेत, अं, अजून बरेच आता अं, काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी.
पिक्चर पूर्ण झालाय का? शूट कुठे झालं?
पिक्चर पूर्ण झालेलं आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे.
बाप.
बापलेबीचं एक एलिमेंट आहे, स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील करेल की हा सिनेमा बघा, बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपणच, आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमा अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो. तो बदल घडवण्याचं काम मी अवकारिकामध्ये आणलेला आहे.
तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट आहे.
पॅम्पलेट खूप फोटो काढले, कुठे कुठे काढले, सगळे काढले या पॅम्पलेटमध्ये?
कोणते कोणते कोणते?
या.
नमस्कार. awakarika, awakarika हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन ह्याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी.
तसं पी सी एम सीने तुम्हाला सपोर्ट केला आहे, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण करणार आहे का?
जे कलाकार आहेत त्यांचे काय
हा, आम्ही आमचं बोलणं झालं आहे कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी त्या तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाट सर महाराष्ट्राचे, त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाश खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इवन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.
याच्यात कलाकार कोण कोण आहे, काय असतात पात्र?
स्वच्छ भारत मिशनसाठी.
यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद खुरुंगळ आहेत, रोहित पवार आहेत, त्यानंतर उन्नती माने, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, पंकज धुमाळ आहेत, असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी.
पिक्चर पूर्ण झालाय का शूट कुठे झालं?
पिक्चर पूर्ण झालेला आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे.
बापलेकी स्टोरी दिसते, काय असतं थोडंसं?
हा, तो एक एलिमेंट आहे त्यामध्ये, बापले बिचारा एक एलिमेंट आहे. स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपणच आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो. तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकामध्ये आणलेला आहे.
आणि you certificate आहे सगळ्यात महत्त्वाचं. मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना, ॲक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील.
पॅम्पलेट खूप फोटो काढले, ते कुठे कुठे काढलेत, कसे काढलेत ते त्या पॅम्पलेटमध्ये?
कोणते कोणते?
कोणते?
ह्या फोटो आहे.
सफाई कामगारांसोबत फोटो आहेत ते.
स- सफाई सफाई कामगारांचे फोटो ते सफाई कामगारांचे फोटो.
One two three.
खूप काही गोष्टी चेंजेस करू शकतो आणि लोकांना आकर्षित करू शकतो. कारण ऑलरेडी या सिनेमाला मी जसं सांगितलं मागच्या वेळी की या सिनेमाला साऊथ इंडियामध्ये डबिंगसाठी ऑलरेडी ऑफर आहे. करणारे पण कोण आहेत? लोकच आहेत. साफ करणारे पण लोकच आहेत. विषय मांडताना फार मुद्देसूद मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि चांगलं masterpiece in Indian cinema history तुम्हाला हे बघायला मिळेल. आणि मराठीसाठी पण खूप मोठं एक वैभवशाली सिनेमा येतोय. ते काही सेन्स लोकांनी पाहावं, कसं पोहोचावं तो सिनेमा. त्यामुळे यामध्ये जी गाणी आहेत, कैलाश खेर, सुनील चव्हाण आणि ज्ञानेश्वर मेश्राम.
सुरुवातीला तिकडे बसायचो बरेच दिवस. माझा स्वतःचा पॉडकास्ट चॅनल आहे आणि मी खूप फिल्मसाठी पॉडकास्ट केलं. आता ही स्वतःच्या फिल्मसाठी पॉडकास्ट करण्याची माझी दुसरी तिसरी वेळ असेल. तीन गाणी मराठीमध्ये या सिनेमामध्ये आहेत अवकारिकामध्ये. एक कारे बाबा, दुसरं जे आज रिलीज होतंय ते स्वच्छ भारत आणि तिसरं लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. कारे बाबा ह्या गाण्याला सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं.
बँकर असल्यामुळे आपले आमचे जवळचे संबंध आणि त्यांचं प्रोफेशन फक्त सी एच नसून ते कलाकार आहेत. म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्ष त्यांनी इतक्या कला.
मी टीमतर्फे सर्वांचं तुमचं म्हणतो ना की स्वागत म्हणू शकतो, अभिनंदन म्हणू शकतो. ऍक्च्युली ही आमची पहिलीच प्रेस कॉन्फरन्स आहे. सिनेमा आहे awakarika. सर्वांना प्रश्न पडलेला awakarika म्हणजे काय? तर पहिली प्रेस नोट माझ्या असं वाटतं की awakarika म्हणजे काय हे सांगतो की एक संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ आहे डस्टबिन, कचरापेटी.
गेली पाच वर्ष अभ्यास करून हा सिनेमा तयार केलेला आहे आणि हा सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, कामगार आणि कामगाराचा संघर्ष आणि आपण याच्यावर आधारित आहे. हा सिनेमा एक महत्वाची गोष्ट आहे या सिनेमाची अशी की हा पूर्णपणे आपल्या पुणे भागात भागात हा सिनेमा शूट झालेला आहे. या सिनेमात ऍक्च्युली आपण काय म्हणतो की सिनेमा असला तर तो एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू कसा मांडायचा, कारण हा एक सामाजिक संदेश देणारा सिनेमा आहे.
होऊन गेलेले आहे. इथे संतांचा पण संतांची खूप मोठी पार्श्वभूमी आहे आपल्या महाराष्ट्राला. आणि असेच एक संत होऊन गेलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांचं नाव होतं संत गाडगे बाबा. तर प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक व्यक्ती महत्वाची, त्या थोर व्यक्तींची येते ना कधी पण पर्यावरण.